नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
साताऱ्यातील मांढरदेवी गडावरील विषप्राशन प्रकरण, करणी उतरवण्यासाठी कुटुंब प्रमुखाने सहा जणांना पाजलं विष, सखोल चौकशीची अनिसची मागणी. दप्तर घ्या आणि कोंबड्या बकऱ्या द्या, पालघरमध्ये विद्यार्थ्यांचा मोर्चा, कमी पटसंख्येमुळे शाळा बंद करण्याच्या निर्णयाचा निषेध. सर्वत्र नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. जगप्रसिद्ध शिराळ्यात न्यायालयाच्या निर्देशानुसार जिवंत नागाऐवजी प्रतिकात्मक नागांची भव्य मिरवणूक. सातारा जिल्ह्यातील दहिवडी नजीक मानगंगा पुलावरून आटपाडीहून मुंबईकडे निघालेली बस कोसळून अपघात, बस चालकासह प्रवासी गंभीर जखमी. आणि मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथे लावलं लेकींचं झाड. महाराष्ट्राला आदर्श ठरणाऱ्या उपक्रमाचा एस बी एनचे प्रतिनिधी सुनील जवंजा यांचा विशेष रिपोर्ट.